नमस्कार, Manisha's Talk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. दीपक तांबोळी लिखित कथा माणुसकीच्या या कथासंग्रहातील जीवनातील सुखदुःखाचा शोध घेणाऱ्या काही कथा आपण ऐकत आहोत. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे माणुसकीचं दान. तुषार, तू म्हणत होतास ना की तुला काहीतरी समाजसेवा करायची म्हणून, ती संधी चालून आली बघ. येत्या वीस तारखेला आपण एका आदिवासी पडद्या पाड्यावरच्या आदिवासींना दिवाळीनिमित्त कपडे देणार आहोत. तुझ्याकडचे जुने पण चांगल्या स्थितीत असलेले कपडे काढून ठेव. आणि हो, यावेळी जी माणसं वस्त्रदान करतील त्यांचे फोटो आपण वर्तमानपत्रात देणार आहोत. तुषारचा सामाजिक कार्यकर्ता असलेला मित्र प्रताप फोनवर बोलत होता. ओके प्रताप, मी तयार आहे. माझ्याकडे बरेच जुने कपडे आहेत, ते मी काढून ठेवतो, तुषार आनंदानं म्हणाला. काहीतरी समाजसेवा करावी असं बऱ्याच दिवसापासून तुषारच्या मनात होतं. या कार्यक्रमानं त्या समाजसेवेला सुरुवात होणार होती. शिवाय प्रताप म्हणाला तसे वर्तमानपत्रात फोटो छाप छापून आले तर दुधात साखरच पडणार होती. अहो, ऐकताय का? शीतलच्या आवाजानं त्याची तंद्री भंगली. बोल, काय म्हणतेस? आपली कामवाली म्हणत होती साहेबांचे आणि आकाशचे काही जुने कपडे असतील तर दिवाळीसाठी द्या म्हणून. अगं, आत्ताच मी प्रतापला कबूल केलं आदिवासींना कपडे द्यायचं. यावर्षी राहू देत कामवालीला, पुढच्या वर्षी बघू मग. तुषार जरा चिडूनच बोलला. अहो, तुम्हाला माहिती आहे ना, तिचा नवरा टीबीच्या आजारामुळे घरीच असतो. मुलं लहान आहेत. काम कमावणारी ही एकटीच, तेही महिन्याला फक्त दीड दोन हजार कमावणार. काय होत असेल त्यांचं त्यात? आपल्या आकाशचा एक ड्रेस येतो तीन चार हजारात. ती अख्खं कुटुंब चालवते त्या दीड दोन हजारात. शीतल त्याला समजावू लागली. असू दे, असंही तू तिला नेहमीच काही ना काही देतच असते. यावेळी नाही दिलं तर काय बिघडलं? तुषार चढ्या आवाजातच म्हणाला. तशीच शीतल चूप बसली. शेवटी तो दिवस उजाडला. तुषार त्याचे स्वतःचे आणि आकाशचे जुने इस्त्री केलेले कपडे घेऊन आदिवासी पाड्यावर जाण्यासाठी निघाला. मुख्य रस्त्यापासून सात किलोमीटर आत जंगलात असलेल्या त्या पाड्यावर पोचायला त्याला तब्बल एक तास लागला. इतका तो रस्ता खराब होता. पाड्यावर पोहोचल्यावर मात्र तिथलं दृश्य पाहून त्याला धक्काच बसला. इतक्या मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम होत असेल याची त्याला कल्पना पण नव्हती. तिथं एक मोठा शामियाना उभारलेला होता. त्यात पन्नास एक खुर्च्या ठेवलेल्या होत्या. त्यानं चौकशी केली तेव्हा मंत्री, खासदार, आमदार, कलेक्टरपासून सरपंचापर्यंत सारेच झाडून हजर राहणार असल्याचं त्याला कळलं. गरीब आदिवासींना जुने कपडे देण्याच्या कार्यक्रमात या राजकारणी लोकांची उपस्थिती कशासाठी असा त्याला प्रश्न पडला. पण व्ही आय पी व्यक्तींसोबत आपले फोटो निघणार या विचारानं तुषार खुश झाला.
पाहुण्यांना यायला उशीर होता म्हणून तिथं उपस्थित असलेल्या आदिवासी तरुणाशी तुषार बोलू लागला. त्या तरुणाच्या बोलण्यावरून तुषारला कळलं की पाचशे लोकवस्तीच्या त्या पाड्यावर कसल्याही सुविधा नव्हत्या. दोन किलोमीटरवरून पाणी आणावं लागत होतं. म्हणायला विजेचे खांब होते, पण दिवसातून दोन तीन तासच वीज उपलब्ध असायची. काही बिघाड झाला तर आठवडा आठवडा कुणी तो दुरुस्त करायला सुद्धा येत नव्हतं. पाड्यावर दवाखाना नव्हता. तिथून अठरा किलोमीटरवरच्या गावात सरकारी दवाखाना होता, पण तिथं डॉक्टर क्वचितच उपलब्ध असायचे. खराब रस्त्यामुळे शहरात जाणं येणंही खूप त्रासदायक होतं. पावसाळ्यात तर या त्या रस्त्यात इतका इतका चिखल व्हायचा की मुख्य रस्त्यावर जाणंही अशक्य होऊन बसायचं. कुणीही या पाड्याकडे लक्ष देत नव्हतं. मात्र निवडणुका आल्या की महिनाभर राजकीय पुढाऱ्यांची तिथं वर्दळ असायची. अनेक आश्वासनांची खिरापत वाटली जायची. सुधारणांची प्रलोभनं दाखवायला जायची. मात्र निवडणुका संपल्या की कुणीही इकडे ढुंकूनही पाहत नव्हतं. ते ऐकून तुषार अस्वस्थ झाला. आपण शहरात किती सुखासीन आयुष्य जगतोय याची त्याला जाणीव झाली. कार्यकर्त्यांची वर्दळ सुरू होती. हळूहळू एक एक पाहुणा यायला सुरुवात झाली. मंत्री महोदय तब्बल दोन तास उशिराने उगवले. त्यांच्यासोबत आलेल्या आलिशान गाड्यांचा ताफा पाहून तुषारच्या मनात विचार आला की पंचवीस तीस लाखांच्या गाडीत फिरणाऱ्या या राजकीय पुढाऱ्यांना अख्ख्या आदिवासी पाड्याला नवीन कपडे घेऊन देणं सहज शक्य होतं, पण ते खिशातली दमडीही खर्च करण्याची दानत दाखवत नाही. सामान्य माणसाला मात्र दानाचं आवाहन करतात. निवडणुका आल्या की मग मात्र दानशूराचा आव आणतात. भाषणांची सुरुवात झाली. प्रत्येक वक्ता आपल्या भाषणात त्याला गरिबांचा किती कळवळा आहे हे मोठ्या हिरहिरीने मांडत होता. त्याचबरोबर प्रतापची स्तुती करत होता. त्या स्तुतीने प्रतापचा चेहरा आनंदानं फुलून गेला होता. ते पाहून तुषारला मात्र प्रतापसारख्या समाजसेवकाकडे कसलाही उद्योगधंदा न करता सोळा लाखांची गाडी आलीच कशी हा प्रश्न पडला होता. भाषणं संपता संपत नव्हती. दुपारचे दोन वाजून गेले तोपर्यंत समोर उन्हात बसलेले आदिवासी कंटाळून गेल्याचा तुषारला स्पष्ट जाणवत होतं. तो स्वतःही कंटाळून गेला होता. कार्यक्रम वस्त्रदानाचा आहे की राजकीय पक्षांच्या प्रसिद्धीचा हेच त्याला कळेनासं झालं. शेवटी भाषणं संपली. मग मंत्री, खासदार, आमदार आणि प्रतिष्ठानच्या हस्ते वस्त्रदान झालं. आदिवासींना कपडे देताना प्रत्येक पुढारी हौसेने फोटो काढून घेत होता. कपडे वाटून झाले आणि ज्याची तुषार आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण आला. सगळ्या वस्त्रदात्यांना बोलावून प्रतिष्ठानसोबत फोटो सेशन झाला. मंत्री, आमदार, खासदारांसोबत फोटो काढून घ्यायची प्रत्येकाला घाई झाली होती. त्यासाठी प्रचंड रेटारेटी सुरू होती. ही समाजसेवा आहे की पब्लिसिटी स्टंट हे तुषारला समजेनासं झालं. कपडे मिळालेले आदिवासी केविलवाण्या नजरेने हा तमाशा पाहत होते. वैतागलेला वैतागलेल्या अवस्थेत तुषार घरी आला. कार्यक्रम कसा झाला हे शीतलला सांगण्याचीही त्याला इच्छा उरली नव्हती. दुसऱ्या दिवशी तो उत्सुकतेनं सात आठ वर्तमानपत्रं विकत घेऊन आला. बातमी होती, पण सर्व वर्तमानपत्रात मंत्री, आमदार, खासदार आणि त्यांच्यासोबत प्रतापचे फोटो होते. एकाही वर्तमानपत्रात तुषारचा फोटो नव्हता. चमकोगिरी करणाऱ्या या लोकांचा त्याला संताप आला. त्या संतापातच त्यानं प्रतापला फोन लावला. त्यानं तो उचलला नाही. तीन चार वेळा प्रयत्न केल्यावर त्यानं तो उचलला. यार प्रताप, ज्यांनी कपडे दान केले त्यांचा कुणाचाच फोटो पेपरमध्ये नाही. सगळे मंत्री आणि आमदार खासदारांचेच फोटो आहेत. हो, मी पाहिले फोटो. आपण तर सगळे फोटो दिले होते, पण जागेअभावी त्यांनी ते दिले नसावेत. आणि हे तर तुलाही माहिती आहे तुषार, की न्यूज व्हॅल्यू असल्याशिवाय पेपरवाले कोणतेही फोटो आणि बातमी टाकत नाहीत आणि राजकारणी व्यक्तींशिवाय कोणत्याही कार्यक्रमाला न्यूज व्हॅल्यू येत नाही, म्हणून त्यांचेच फोटो पेपरमध्ये टाकावे लागतात. हाच कार्यक्रम आपण राजकारण्यांना न बोलवता केला असता तर वर्तमानपत्रांनी त्या कार्यक्रमाची दखलसुद्धा घेतली नसती किंवा घेतलीही असती तर ती बातमी अगदी छोटीशी एखाद्या कोपऱ्यात टाकली असती. अशा बातमीला काहीच किंमत नसते. तुषार काय समजायचं ते समजला. जे खरे दानी होते त्यांना कोणीही किंमत देत नव्हतं. भ्रष्ट मार्गानं निवडून आलेल्या, जनतेच्या पैशावर ऐश करणाऱ्या, गरिबांचा वाली असल्याचं सोंग घेणाऱ्या भ्रष्टाचारांचे आणि स्वतःच्या प्रसिद्धीसाठी समाजसेवेचं नाटक करणाऱ्या प्रतापसारख्या समाजसेवकांचे फोटो मात्र वर्तमानपत्रात दिमाखात झळकत होते. तुषारनं न बोलता फोन कट केला. या अशा दिखाऊ समाजसेवेत फक्त वर्तमानपत्रात प्रसिद्ध प्रसिद्धी मिळते म्हणून सहभागी झाल्याबद्दल त्यानं स्वतःला शिव्यांची लाखोली वाहिली. दुसऱ्या दिवशी तो शीतलला म्हणाला, अगं आपल्या कामवालीला तिच्या नवऱ्याचे आणि मुलांचे जुने कपडे मापासाठी आणायला सांग. मी माझ्या काही मित्रांशी बोलतो, ते त्यांचे जुने कपडे देणार आहेत. शीतलला एकदम हायसं वाटलं. चला, बिचारीची दिवाळी आनंदात तरी जाईल, ती समाधानानं म्हणाली. धनतेरसच्या दिवशी तुषारनं शीतलला सांगून कामवाली आणि तिच्या कुटुंबाला घरी बोलावून घेतलं. त्यांना बसायला सांगून तुषार घरातून कपड्यांच्या पिशव्या घेऊन आला. त्याच्या हातातल्या रेडीमेड कपड्यांच्या पिशव्या पाहून शीतलला आश्चर्याचा धक्काच बसला. अहो, हे तर नवे कोरे कपडे दिसतायत. तुम्ही तर जुने कपडे देणार होतात ना? हो शीतल, पण माझ्या लक्षात आलं की यांना जुने कपडे द्यायचे आणि आपण मात्र नवीन कपड्यांनी दिवाळी साजरी करायची. माझ्या मनाला ते काही पटेना, म्हणून त्यांच्या मापाचे नवीन कपडेच विकत घेऊन आलो. कामवालीचे आणि तिच्या नवऱ्याचे डोळे अश्रूंनी भरून आले. तिच्या मुलांचे चेहरे आनंदाने फुलून गेले. तुषार त्यांना कपडे देत असतानाच शीतल आतून नवी कोरी साडी घेऊन आली आणि कामवालीला देऊन म्हणाली, सगळ्यांना नवीन कपडे झाले, मग तूच कशाला मागे राहतेस, तूही नवीनच साडी घे.
तेवढ्यात आकाश मोबाईल घेऊन पुढे आला. थांबा आई बाबा, कपडे देताना फोटो काढूया. तुषार त्याला त्याला थांबवत म्हणाला, नको बेटा, फोटो नको काढू. ही काही राजकारण्यांची दिखाऊ आणि स्वार्थी समाजसेवा नाही आहे. हे माणुसकीचं वस्त्रदान आहे. मित्रांनो, आशा करते की ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असणार. अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.